Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. वसमत या ठिकाणी शिवसेना भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जल्लोष करताना शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके, शहर प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, मनोज चव्हाण, रामकिशन झुंजुर्डे, शिवराज यशवंते, बाबा आफुणे, प्रमोद भुसारे, बद्रीनाथ कदम, नवनाथ खराटे, विकी कदम आदींची उपस्थिती होती.
मतदारसंघाच्या पहिल्या यादीमध्ये आदरणीय हेमंतभाऊ पाटलांचं नाव जाहीर झालं. हा उल्हास उत्साह आपल्याला आता दिसूनच येत आहे, कारण ही सीट एक सर्वांना माहिती आहे की हिंगोली जिल्हा, हिंगोली लोकसभा मतदारसंघाची सीट ही परंपरेनं आणि कायम ही शिवसेनेला जरी असली, क्लेम जरी केला असेल तर या ठिकाणी हेमंत भाऊच्या सर्वतोपरी जे काही कामाचा, विकासाचा जो सर्वांना एक अनुभव आलेला आहे, त्या अनुभवातून आणि त्यांना या लोकसभा मतदारसंघातून मागच्या वेळेस बहुमत म्हणजे लीड, बम्पिंग लीड असल्यामुळं त्या लीडच्या ह्याच्यावर आताही सुद्धा त्याच पद्धतीनं सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि लोकसभेमध्ये त्यांचा आजच्या उत्साहासारखा उद्याच्या वेळेस सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्यांच्या विजयाचा उल्हास करायचा आहे. यावेळेला हेमंत पाटलाला भरपूर मताने, मताधिक्याने सर्वजण निवडून देणार आहे.
यावेळेस मोदी साहेबांनी चारसो पारचा नारा दिलाय. आता ही जागा शिवसेनेला सुटली, कसं काम करणार तुम्ही भाजपमध्ये आहात?
या ठिकाणी जरी समजा शिवसेनेला सुटली असेल ती सर्वानुमते सुटलेली आहे आणि जी जागा हिंगोलीला सुटली म्हणजे भाजप त्या ठिकाणी आग्रहानं सगळ्या पुढं होऊन पुढाकारानं या सीटमध्ये आपलं सर्वतोपरी तन मन धनाने या ठिकाणी काम करणार.
हिंगोली जिल्ह्याचे कार्यसम्राट खासदार माननीय हेमंतभाऊ पाटील यांनी मागील पाच वर्षामध्ये या ठिकाणी एवढं काम केलं, याच्या अगोदर एवढे खासदार झाले पण कधी कुणी काम केलं नाही. बॅरेजेस असतील, सगळ्या रस्त्यांचे कामं असतील, सगळे कामं असतील आणि त्यांनी वेळोवेळी मित्र पक्षांना सोबत घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामचंद्र घोडके, आठवले पक्षाचा रामचंद्र घोडके या ठिकाणी बोलतोय मी.
हेमंत भाऊंनी मागील पाच वर्षामध्ये एवढे कामं केलीत की आज मागच्या कोणत्याच खासदारांनी केलेली नाहीत. आणि या ठिकाणी आज आर पी I हा एन डी एचा घटक आहे, घटक पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी, अबकी बार चारसो पार करण्यासाठी R P I Republican Party of India Hemant भाऊच्या पाठीशी आहे आणि हेमंत भाऊ पाटलांना आम्ही प्रचंड मतांनी निवडण्यासाठी पराकाष्ठा करणार आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द संप.
आज हेमंत पाटील खासदार साहेब यांना आज अ, तिकीट अ, जाहीर झालेलं आहे. तरी आम्ही सर्व शिवसैनिक व भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते खुश आहोत, कारण की विकासाच्या परीनं बघता खासदार साहेबांनी Hingoli जिल्ह्यासाठी खूप कामं आणलेली आहेत. बंधारे बांधलेले आहेत, हळद संशोधन केंद्र आणलेलं आहे व विकासाची भरपूर कामं केलेली आहेत, ज्यासाठी आज अ, आणि Hingoli जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळं पुन्हा एकदा हेमंत पाटील यांना शिवसेनेची उमेदवारी मिळालेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व अ, एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानतो व हेमंत पाटलांना आम्ही अ, भरघोस मतांनी विजयी करू आणि तनमन धनानी त्यांच्यासाठी झटू, एवढं स- सांग.
आदरणीय हेमंत भाऊ पाटील यांना परत एकदा या MAHARASHTRA चे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच या भारताचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी त्यांना देवेंद्र फडणवीसजी आणि पवार साहेब यांनी परत एकदा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व वसमतवासीय, सर्व वसमत विधानसभावासीय तसेच Hingoli जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी त्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी आमचे विकास पुरुष आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांना परत एकदा उमेदवारी देऊन विजयाचा शिक्कामोर्तब.